सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर आध्या आता पळून येते बहुतेक, नाही गेली. तर आज श्रावणातला पहिला गुरुवार आहे आणि मी आता पूजा करायला बसते. मशीन वगैरे लावली आहे कपड्याची, तर मी पूजा वगैरे करून घेते. आली बघा, आली बघा. हे बा आदू, आदू हाय कर, हाय हाय सर्वांना. चला मी देवपूजा वगैरे करून घेते. हे बघा माझी आता पूजा जस्ट झाली, दिवा लावलाय, प्रार्थना करते थोडी. मस्त वाटतं, प्रसन्न वाटतं देवपूजा केल्यावरती, खूप मस्त. गुरुवार आहे, थोडीशी अडचण आहे. सो घरी यांचे मित्र वगैरे सकाळी आले, सकाळी म्हणजे 12-1 वाजता. तर त्यांना 2 टाईम चहा वगैरे केला, पण खूपच वेळ झाला, 4 वाजायला आले. काय माहिती कोणी जेवले असेल किंवा नाही जेवले असेल. मग त्यांच्यासाठी बनवते पोहे. बघा पोहे बनवाले, नेहमीपेक्षा थोडे जास्त क्वांटिटीमध्ये आहेत पोहे. आता पण मी चहा दिला, पण आता बोलली पोहे बनवून घ्यावेत. आता मी शेंगदाणे तळते बारीक गॅसवरती. चला तर पोहे बनवते मी. तर माझे शेंगदाणे वगैरे तळून झाले बघा. कांदा वगैरे भाजते मी आता. कसं आहे, सकाळपासून ते आले, त्यांना भूक वगैरे लागली असेल. आपल्यालाच कसं होतं एखाद्या ठिकाणी गेल्याने भूक लागत असेल, आणि ते मला कसं तरी होते की आपल्या घरी कोणतं आलं आणि ते उपाशी आहेत. सो स्वामी मला कधीच माफ करणार नाही की ते आत्मा सगळ्यात श्रेष्ठ असतो आणि त्यांना हे उपाशी येते, मला कसं तरी वाटणार. की बराच वेळ झाला माझ्या मनामध्ये असं हे होत होतं, काय करू काय करू. आणि पोहे बनवायला घेतले. पोहेसुद्धा नव्हते. मी शिल्पाच्या घरी फोन केला वहिनींना, मग तिथून मी मागवले. <coughs> थोडेसेच होते. बाजार भरताना मी 1 किलोच भरते. त्यांच्याकडे असते ना, त्यांची जॉईंट फॅमिली असल्यामुळे त्यांच्याकडे असं सगळं स्टॉक असतोच. तर पोहे मी फोडणी टाकते. सगळ्यात श्रेष्ठ आत्मा असतो.
चला, रेडी झाले की पोहे मी तुम्हाला दाखवते. एवढ्या क्वांटिटीमध्ये मी नाही कधी करत, पण प्रयत्न करायला काय हरकत आहे ना. हेच कुठेतरी बाहेर गेली असले, गेल्या वेळेस ढेपेवाडीलाच अशी एकदा गेलेली कराडला वगैरे, तर माझं मन इथं हे होत असतं की जेवूयात की नाही जेवूयात, असंच काहीसं होत असेल ना. मला आवडतं असं कुणाला तरी खाऊ, म्हणजे असं खाऊ घालायला. त्यांच्याकडून जे रिप्लाय मिळतो ना, छान झाले, त्यातच मी खुश असते. मी करते. तो माझे पोहे झालेत रेडी, खूप छान झालेत, मस्तच झालेत. मी टेस्ट करून पाहिलं. आणि आध्या पण उठली. जरासं गरम करू दे आणि सर्व करते. हाय कर, हाय सर्वांना. तर आध्याला जाताना पाहुण्यांनी 500 रुपये दिले, तर आध्याने कांड काय केला बघा, खाल्ली न तिनं नोट फाडून. तर काय बोलायचं, मी आत गेले तोपर्यंत तिनं खाल्ली बोलते, मी पोटात गेली बोलते, तर काय माहिती. तर बघू आता कुठे चालते, नाही तर मग अशीच मग नंतर दाखवायला येते तिला मोठी झालं की तू हे पैसे खाल्लेले बघ. आणि परी पण आलेली आहे शाळेतून, आणि आता ती आल्यावरती म्हटलेलं पोहे खाते, तर मी दोघी पोहे खाऊन घेतो.
आलेली आहे शाळेतून आणि मम्मी म्हणली पोहे गरम कर, तर पोहे गरम करते, बघू शकता.
आता मी बनवते पावटे भात, कारण पोहे वगैरे आत्ता खाल्ले. हे बघा, तांदूळ धुवून ठेवला, भांडी घासायची. आज मी काय रेसिपीमध्येच आहे, रील्स चालू आहेत. आदू बसलाय तिथं, हे बघा, हे बघा, बघा डान्स बघा. तोपर्यंत माझ जळेल तिथं.
तर परीने मला जरा तेल लावून मालिश केलं. आता माझी वेणी पण घालते. हे बघा फुगली, तोंड बघा, होत बघा तिचं, फुगरी पोरगी बघा.
चलिए भाई, कम से कम ये 6 केजी की मटन रान बिरयानी यहाँ पे खत्म हो गई. थोड़ी सी बची, हम लोग खा लेंगे भाई, लेकिन बहुत जबरदस्त बनी थी, बहुत मजा आया, बहुत एंजॉय किया.
हा, मस्त वाटते. खूप दिवसांनी तेल लावलं.
पूरा मटन रान था भाई, 1.5 केजी से ऊपर था ये मटन रान. और ये हमें आई थी भाई 3000 रुपीज की. कहाँ से लाई थी भाई?
3000ची बिर्याणी होती.
अरे
कोण आहे?
स्नेहा.
मटन रान तो बहुत जबरदस्त था और साथ में ये बिरयानी राइस भाई, मजा आ गया. ये पूरी खत्म करते करते हमारे पसीने छूट गए, लेकिन भाई फाइनली हमने कंप्लीट कर दिया. खत्म करेंगे.
बरोबर कोवल्यानंतर उघडत्या.
इसने कुछ लाया बेहतरीन चीज, दोनों भाई मिलके बैठ के खाए.
आईस्क्रीम वय.
आप लोग का सवाल हमेशा रहता है भाई.
काय चाललंय आता? खाऊ नको पेन. काय झालं काय? शी आद्या, तू जेवलीस ना? हे बघा, चांगलं सांगायला गेलं की हिला राग येतोय, लगे रडायला येतं. तू लिहायला करायलास ना त्याच्यावर, म्हणून ती पण म्हणत्या. तर तिच्या पुस्तकावरतीच तिला लिहायचंय. जेवली ना आदू तू? काय खाल्लं? पप्पांनी काय आणलेलं आध्याला? नको खाऊ. पप्पांनी काय आणलेलं आध्याला? आयचिम. आयचिम पाहिजे.
हा एक फ्रीजमध्ये दिलं तिकडे.
आता नाही द्यायचं, आता नाही, बाद झालं. थंडी आहे परी, सर्दी झाली तर. जा पप्पांकडे बस, जा, जा मोबाईल घेऊन ये जा, जा पप्पांचा आणि बस तिथं. दीदी जा, दीदी अभ्यास कराली, मी माझं काम कराले. हा, पेंटिंग करते.
तोंड फोडेल जा.
हे नेल पेंट लावायला ग, नेल पेंट लावायला. काय करतेस? पेंटिंग करते. हा, ती पेंटिंग कर. हा आदू, परी अभ्यास करते. हे बघा परीचा अभ्यास. काय बनवलंयस? मला नाही देणार? मला नाही चहा देणार? हा, मला नाही चहा, दीदीला फक्त. काय बनवलंयस तू?
काय बनवलंय? काय बनवलंय हे? पिते पिते. यमी.
तर गाईज, मी बसून भाषण लिहिलेलं आहे.
उद्या परीचं भाषण आहे शाळेत, वाच म्हण बघू.
लोकमान्य टिळक.
आ
आदू अगं
परीने उद्या 1 ऑगस्ट लोकमान्य टिळकांचं भाषण पाठ केले. पाठ केले का असंच?
अर्ध पाठ झाले. 1 2 3 ओळी.
हा, उद्या तिचं भाषण आहे. आणि मेन प्रॉब्लेम काय होतोय, कुठले शिक्षक त्यांचे भाषण व्हिडिओज करत नाहीत. प्रत्येक ह्याला, प्रत्येक सणाला, कुठल्या तरी इव्हेंटला ती भाषण करतीच करती आणि इव्हेंटला त्यांनी भाषण करतच असते, पण व्हिडिओज कोण बनवत नाही. गेल्या वेळेला गुरुपौर्णिमेला इतकं छान तिनं भाषण केलं. कुणीतरी कुणी केलेलं का?
RC Patil sir.
हां, सरांनी काहीतरी भाषण व्हिडिओ केलेला, पण काय सेंडच नाही केला. किती तर त्यांना सांगितलं की पाठवा पाठवा. आज पण ती बोलली, आता बघू. आता आजच्या भाषणाचा व्हिडिओ करायला सांग. नक्की करा मग. पण तरी पण तुम्हाला ही आता म्हणून दाखवेल. केले आपलं बघू. पण करते, तिला इच्छाशक्ती असते, म्हणजे तिला आवडतं असं असं म्हणते ती प्रत्येक वेळेला.
स्टार्टिंगला भीती वाटते, पण नंतर ते स्टेजला गेल्यावर नाही काय.
बरं, म्हणून दाखव, म्हणून दाखव. चल, छान म्हण. हसाय काय त्या ते माझ्यासमोर तर बोलायचंय.
नमस्कार सर्वांना. चुकून स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, माझे नाव आराध्या चंद्रकांत बामणे. आज मी आपल्यासमोर लोकमान्य टिळक यांच्याविषयी चार शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंह गर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त म्हणजेच लोकमान्य टिळक.
<laughs> चुकली.
सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर लोकमान्य टिळक
आध्या, तू का लले जाऊन वहीवर तुला माराय पाहिजे. इथं बस, आपण भाषण ऐकूया तिचं.
स्वातंत्र्य लढ्यातील व स्वातंत्र्य सेनानी, राजकारणी, लेखक म्हणजेच लोकमान्य टिळक यांची यशोगाथा सांगण्यास येथे उभी आहे.
इथे हिच्या अंगात लई आहे. पर हिचं होऊ दे सगळं, मग तू म्हणायला चालू कर. एक मिनिट थांब.
आता लोकमान्य टिळक यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला होता. त्यांचे पूर्ण नाव बालकेशव गंगाधर टिळक व त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक लहानपणापासून कुशाग्र बुद्धीचे होते. आत्मविश्वास, निर्भीडपणा हे त्यांचे गुण होते. 1877 मध्ये त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून पदवी मिळवली. त्यांनी शेतकऱ्यांना एकत्र येण्याचे आवाहन केले. इंग्रज सरकार विरुद्ध आवाज उठवला. त्यामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला.
तुरुंगवास.
ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय अशांततेचे जनक मानले गेले. लोकांनी एकत्र यावे म्हणून त्यांनी गणेशोत्सव व शिवजयंती सुरू केली. केशरी व मराठा ही वृत्तपत्रेही सुरू केली.
वृत्तपत्रे हा.
तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. लोकमान्य टिळक यांचं 1 ऑगस्ट 1920, हा 1 ऑगस्ट 1920 रोजी त्यांचे निधन झाले. अशा थोर नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम.
कोटी कोटी प्रणाम.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बापूजी.
तर मग खूप छान, खूप छान. आता इथं म्हणून दाखवलंयस, पण काय माहिती आता व्हिडिओ मिळतो तिथं.
नाही तिथं बोलणार आज.
आज तिथं बोलणार ग, पण व्हिडिओ देतात की नाही? तरी पण तू उद्या आपल्या कुणाला पण सांग की मला माझा एक व्हिडिओ बनव.
त्याने काय करतात सरांचं, म्हणजे त्याने असं व्हिडिओ बनवतात ना, मग ते ते अर्धा अर्ध त्यांना घ्यायला लागतं पॅराग्राफ मधलं.
मग त्यांना तसं म्हणू नकोस की माझा एकटीचा मला पूर्ण करा आणि मम्माला सेंड करा, एवढंच सांग फक्त. आणि कुणी केलाय ना तो व्हिडिओ गुरुपौर्णिमेचा? <laughs> काय केला तू गुरुपौर्णिमेचा केलाय ना, तो पण मागून घे.
सर म्हणले मी अर्धाच केलाय, बघू डिलीट झाला असलं तर बघू, मी लॅपटॉप मधनं पाठवतो.
आणतील मग आणतील.
तासावर जाऊन सांगितलं मी.
आणि आपल्या आपल्या मंदिरात जो नारळ एक मिनटं. आणि आपल्या मंदिरात जे नारळाचं झाड आलेलं ते मी परीच्या शाळेत दिलेलं आहे लावण्यासाठी. अशी भरपूर झाडं आली, मी असं देऊन टाकलं. बाहेर होतं, मी ते खूप मोठं झालेलं. थांब ग, खूप मोठं झालेलं, मग पाणी लागून लागून मंदिरात ठेवण्यासारखं नव्हतं, म्हणून मी बाहेर ठेवलेलं. तर आता मी परीला दिले, तर ते उद्या किंवा लावलेलं पण असेल.
नकट्या डोळ्याच्या राधाबाई.
हे बघा,
लागला का केसाच्या गदा ताई, तुम्ही केसा ही वापर.
बाहेर गाणं लागलं. आणि तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तुम्ही बघता पण लाईकच का नाही करत.
तर मम्मी मम्मी आणि
आणि आपले जे जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा.
कम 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 इकडे. अयो, तर मम्मी पप्पांची 3 ऑगस्टला ॲनिव्हर्सरी आहे, तर त्याच्यासाठी मी मम्मी पप्पांना गिफ्ट केलेलं आहे.
काय बनवलं? ही बघ, ए हो दीदीने काय काढलंय बघ.
पण मी आता नाही दाखवणार.
असू दे, दाखव.
No no no.
देते देते की गरज दमदार.
केवढी वाट झाल्यास रुसल्यास दाखव. हा.
थोडस आमच्या घरात
ए बदमाश आहे. हे पप्पांनी सगळा पसारा केलाय आणि लावत पण नाहीत अजून, निवांत बसले बाहेर.
नाही, ते जरा प्रिंटचं काय तर झालं ना इश्यू. हा, त्याचा काय तर तो पार्ट केलता, मग ते आता पप्पांनी आणलं गं. पण खूपच असं वाटतंय ते सारखं ते स्वच्छता बघण्यातच हे जातं.
आता हिजा बघ, हिजा बघ, हिजा. आता हिजा बघा, हे गेम. पाठीला टेकून बस, टेकून बस. चहा चहा पीत ती हे करणार आहे. हे बघा,
आणि व्हिडिओ सोबत पण तुम्ही आमचे जे रील्स आहेत, शॉर्ट्स, त्याला पण लाईक करा आणि तुमचे जे फ्रेंड्स असतील त्यांना पण लिंक शेअर करा.
शेअर करा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना खूप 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 thank you, thank you. आणि चला तर भेटूया आपण उद्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय, Good night, शुभ रात्री, शुभ रात्री बोल
Bye. Good night. Bye.
Bye.